हाय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळची वेळ आहे मित्रांनो. आता चालू आहे स्वयंपाक, स्वयंपाकाची चालू आहे आता. हे जायचं मित्रांनो कामाला. किती राहिलं पाणी तापलं मग आलं? हां, पाणी तापलं नाही अजून?
नाही. आपण हवा दुसरी गरमी पण होती.
इकडे पाय नाही.
तुम्हाला काय इथं जाऊ हवा.
हां,
माणसाचं गरम किती होतं ते ते नाही समजत. दुसऱ्या तिसऱ्याची जाणायचं ना कसं होत असं.
दिवसभर किती गरम होता?
हा, एसी घेऊन येते तुम्हाला तिकडं.
मग तुला एसी घेऊन देऊ काय मागं? मग ती काय मागं त्या मागं एसी ठेवली.
एक पुस्तक केलं जात नाही, ते गरमीचे फॅन घेतले जात नाही.
हॅलो मित्रांनो, कामावर आता जेवण करतो मित्रांनो. या अशा पद्धतीने काम चालू आहे मित्रांनो इकडे. तर जेवण करतो या मित्रांनो, जेवण करायला. झालं मित्रांनो जेवण आता पद्धतशीर जेवण घेऊन झालं, आता लागू कामाला. हॅलो मित्रांनो, कामावून घरी आता. अर्थ कसा खेळवतो पा पा, कोण इकडे काना कोपऱ्यात कोण इकडे बी आता घालू राहिला आता.
काय केलं?
पाणी घे प्यायला आणि चहा होती की नाही अजून? कॅरेटच वाढत त्या डायरेक्ट लगी.
मी म्हणलं तुला, तुम्हाला आपल्यापेक्षा ताकद आहे त्याच्यात नाही जबर आहे. ते हे सिंटेक्स बी वडायला बसलं, हे हे सरबत बी वडायला बसलं, ते ते म्हणत ते कसं वडत तेवढं कॅरेट ओढू शकतो, ते ओढू शकत नाही का? त्याच्या बाई काहीच नाही. आई तुझं फुलं पण लय वारुळ आहे ते पुरं वडलं होतं ना त्यानं. हा, पुरं वडलं होतं.
शिऱ्या शिऱ्याचा फोन आला. अरे तो काय करू आलो मी?
तर तो भांडं घेतलं ना, चल तू बाई नानाकडे आता.
काय करू आला तिकडे देऊ? आता बस.
बाई.
आता चैन राहतच नाही ते आता.
आता याच्या पुढे नाही होणार. आता मी आणणारच नाही त्याला खाली, तरी वळवळ करतो आता.
काय लागत आहे तुला? तुला काय लागत आहे? हा, चल इठल इठल कर, इठल इठल कर, इठल इठल कर. आता कुलूप लागत का? पाय पाय. हा,
त्याच्या माईकड त्याच्या माईकडे इकडे गेली पोरं गॅसकडे जाते.
झाकण खायचंय का आता?
काय काय हा काय मी खाऊ म्हणतोय काय? हा घे तोंडात घाल, हा घाल घाल.
इकडे काय अर्थ मला दे, मला दे, माझ्याकडे घे. इकडे इकडे बाय. अर्थ इकडे बघा, हे बाय हे बाय. शर्ट काढ ना त्याला, गरम मुरा आला ना त्याला. अर्थ काढून ना दिना नाही मला ते शर्ट. हा, इकडे पाय अर्थ. पापडी कुठे तिच्यावाली?
तुला टाकला उद्या नंतर ऐकून काही होऊ शकत नाही.
हा, काय म्हणू राहिला ते
डोक्याला लागला असतं त्याच्यामुळे पटकन.
मस्त लागलं.
हा मी हात लावला खाली ना, इथं पडत होतो खाली फरशीवर, मी पटकन हात लावला त्याला. पडला असता ना बाबाची. पण पाणी ते देणे एकदा मदत जरा काही ताण लागली का तू का खूप सगळं दिला तुम्ही पटा पाच पटा लाळीचा रुईचा पाणी दे.
पाणी प्यायचं?
मग हा, पाणी प्यायचं होतं हो, त्याला आपण मनावरच घेतलं नाही.
मी पाणी पाहिजे त्याला पहिले, आल्याबरोबर पाणी पाहिजे म्या.
त्याला लय ताण, ते लय पान कोंबडा येतो मायावर येतो.
पाणी पाणीच लागत त्याला.
त्याला मायावर येतो, माय मीच पाणीच लागतं त्याला. बरं आहे ना. चला आता मला पिऊ दे एकदा आणि चल मग स्वयंपाक सगळं करते. तुझी मम्मी काय आता रेडीमेड आणते दोघं मस्त. हा हा, जाओ अब नाना के पास जाओ, टांगड़ टिंगड़ जाओ नाना के पास आप गुंडा. हे असं काढणं लागतं त्याला. नाही कड राहिले असं असं, कड राहिले असं असं.
मला काढून
ते खरंच काढत होतं का ते? फक्त माया तिळी गे.
तेव्हा त्याला शंभर पुसू राहिलं त्याच्या त्याला त्याच्या शर्टाला.
हम्म.
डोळा डोळ्यात काही गेलं गेलं काय त्याच्या.
समजतं त्याला. काल कस करताय, काल कस करताय हो? डोळ्यांपासून राहिलं ते लक्षात का?
मग.
हो. आणि काल ते रो- कांदा चिरला होता, कसं करताय? आ काय काय नाना नाना भूक लागली, नाना शेकर दे मला. मग मी तुझी नाही भुरणे जायचं नानाला. हा अरे बापो ना ना, म्हातारी घरी नाही ना आपली म्हातारी घोडी नाही ना नांड. हप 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 हप, इकडे बाय हप. जाय होय नाना संख्या होय नाना संख्या जाय, खेळ नाना जवळ. मी नाना तयार करते. विचार नानाला काय खायचं म्हणून पटकन आपण पण नाना स्वयंपाक करू. ना बस आता, आता बस नाटक आता, आता नाही पाणी गेली.
अर्थ.
तुला नाही, मला ते म्हणतो प्यायला. मला काय.
चला बाय मित्रांनो.